नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर येथे 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त नगर परिषदेच्या सभागृहात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यमान तहसीलदार स्वप्नाली डोईफोडे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून महिला बाल कल्याण समिती सभापती सौ छाया पाटील, नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी श्री देशपांडे, शहर व्यवस्थापक सतीश चव्हाण, महिला पोलीस अधिकारी कुमारी ज्योती इंगळे, कुमारी नीता मोरे, अंगणवाडी पर्यवेक्षिका पाचपोर मॅडम, प्राध्यापक अलका जाधव उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमास नगर परिषदेतील बचत गटाच्या महिला सदस्या, अंगणवाडी सेविका व मदतनीस आवर्जून उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत पोषण आहार पंधरवाड्याची सुरुवात करण्यात आली. याबाबत पर्यवेक्षिका पाचपोर मॅडम यांनी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा तहसीलदार डोईफोडे यांनी स्त्रीची प्रगती हीच राष्ट्राची उन्नती आहे असे म्हणत स्त्रियांनी पुढे येऊन आपले नाव मतदार यादीत समाविष्ट करावे व जास्तीत जास्त मतदान करून महिला मतदारांची टक्केवारी वाढवावी असे आवाहन केले. तसेच VVPAT व EVM बाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन कुमारी मीना चोपडे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व नोडल अधिकारी श्रीमती प्रतिभा शिंदे, महिला बचत गटाच्या शारदा इंगळे, सुनीता डाफणे व सहकार्याने विशेष परिश्रम घेतले. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.
maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.